नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या घरातील बाथरूम हे तुमच्या घराच्या दक्षिणेला आहे का? अर्थात घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे त्या दिशेला घरातलं बाथरूम आहे का? असेल तर काही गोष्टींचा अनुभव तुम्हालाही येतच असेल. जसं अमाप खर्च होणं किंवा अचानक घरात कोणीतरी आजारी पडणं, छोटासा ॲक्सिडेंट होणं आणि हॉस्पिटलाइज होण्याची वेळ येणं किंवा छोटंसं दुखणं तुम्हाला हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाणं. या गोष्टी तुमच्या बाबतीत घडतात का? जरा विचार करून सांगा आणि घडत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तो तुमच्यासाठीच आहे, कारण यावरती उपाय या व्हिडिओत सांगण्यात आले. चला तर मग सुरुवात करूया. वास्तुतज्ञांच्या मते घराच्या दक्षिण दिशेला स्नानगृह असणं व्यक्तीसाठी हानिकारक आहे. वास्तुदोषामुळे व्यक्तीच्या प्रगतीत बाधा येते आणि समाजात त्याचं नाव आणि कीर्तीही कमी होते. त्याचा वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर सुद्धा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कधीकधी एखादा आजार अचानक उद्भवतो, व्यक्ती रुग्णालयात दाखल होतो किंवा अचानक एखादा छोटासा अपघात होऊ शकतो. घरातील राहूचं मुख्य स्थान म्हणजे शौचालय. जुन्या काळी त्यामुळेच घरात शौचालय बांधली जात नव्हती. घराच्या मागच्या अंगणात किंवा बाजूला बांधली जायची. पण हल्लीच्या जागेच्या कमतरतेमुळे शौचालय अर्थात बाथरूम घरातच बांधले जातात आणि त्यामुळेच वास्तुदोष निर्माण व्हायला वाव मिळतो. पण यावर उपायसुद्धा आहे. प्रसाधनगृह किंवा शौचालय खराब होणं, तुटलेलं असणं किंवा ते घाणेरडं असणं या गोष्टी राहूला आमंत्रण देतात. त्यामुळेच घरात रोगराई आणि दुःख निर्माण होतं. वास्तुशास्त्रानुसार चंद्र स्नानगृहात आणि राहू शौचालयात राहतो. चंद्र आणि राहू एकाच ठिकाणी एकत्र आले तर ग्रहणयोग तयार होतो. त्यामुळे चंद्र खराब होतो, चंद्र भ्रष्ट होतो आणि अनेक प्रकारचे दोष निर्माण होतात. चंद्र हा मनाचा आणि जलाचा कारक आहे, तर राहू हा मेंदू भ्रमिष्ट करणाऱ्या विषासारखा मानला जातो. या मिश्रणामुळे पाणी विष बनतं आणि त्याचा प्रभाव प्रथम व्यक्तीच्या मनावर आणि दुसरा त्याच्या शरीरावर होतो. आणि यासाठीच काही उपाय आपण आता बघूया. सगळ्यात महत्त्वाचं, बाथरूम स्वच्छ, कोरडं आणि सुंदर ठेवा. त्यात सुगंधी वातावरण असेल तर राहूचा दोष कमी होतो. त्यासाठी तुम्ही टॉयलेटच्या कुठल्याही कोपऱ्यात कापुराची वडी ठेवा किंवा काचेच्या एका भांड्यात मीठ टाका आणि ते भांडंसुद्धा बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवा. दक्षिण दिशेला स्नानगृह बांधल्याने होणारा वास्तुदोष दूर करण्यासाठी घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व या दिशेला धातूच्या फुलदाणीत पांढरे फुलं ठेवा. तसं तर घराच्या दक्षिणेला बाथरूम असेल तर त्याची दिशा उत्तम आहे, पण हे करणं शक्य नसेल तर दुसरा उपाय म्हणजे बाथरूमला हलक्या रंगाने रंगवा. लाल, केशरी, गुलाबी, जांभळ्या रंगाच्या हलक्या छटांना प्राधान्य दिलं पाहिजे. तटस्थ रंगांचा देखील सल्ला दिला जातो. दक्षिणाभिमुख बाथरूम असेल तर वास्तुदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी टॉयलेटचा दरवाजा बंद ठेवा आणि बाथरूम स्वच्छ ठेवा. वास्तुशास्त्रानुसार शौचालय आणि स्नानगृह यामध्ये जर वास्तुदोष असला तर आर्थिक स्थितीवर प्रभाव पडतो आणि आरोग्यावरही त्याचा परिणाम होतो. आणि त्यामुळेच काचेच्या एका वाटीत मीठ भरून ठेवा आणि ते ठेवलं तर आठवड्यातनं एकदा ते बदललं पाहिजे. शौचालयाच्या भिंतीवर पिरॅमिडसुद्धा तुम्ही लावू शकता. हे सुद्धा वास्तुदोष दूर करतं. त्याचबरोबर जर तुमचं बाथरूम दक्षिण दिशेला असेल तर एक लाल रंगाचा प्रकाश टाकणारा बल्ब तोही बाथरूममध्ये 24 तास सतत चालू ठेवा. अगदी झिरोचा बल्ब घेतला ज्यातनं लाल प्रकाश बाहेर पडतो असा बल्ब तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये सतत चालू ठेवा किंवा लाल रंगाचं एखादं वॉलपेपर तुम्ही तुमच्या बाथरूमच्या दरवाजाला आतून लावा. हे काही उपाय तुम्ही करून बघू शकता. यातला कुठलाही एक उपाय तुम्ही केला तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच त्याचा सकारात्मक अनुभव येईल. धन्यवाद.